नमस्कार, Aahar Kolhapuriमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण खिचडी करून पाहणार आहोत. पहा, त्यासाठी इथे दोन वाटी तांदूळ मी स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. त्यानंतर एक वाटी मूग डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. लवंग, मिरे, जिरे वापरायचे आहेत. त्यानंतर हिरव्या मिरच्या, कोथिंबीर वापरायची आहे. आता कुकर गरम करायचा आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण मोहरीची फोडणी द्यायची आहे. मोहरी आपली तडतडली की लगेचच यामध्ये दोन चमचे जिरे घालून घेऊया. यामध्येच आपण थोडासा कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. थोडीशी हिंगपूड आपल्याला वापरायची आहे. यामध्येच आपण हळद घालून घ्यायची आहे. हळद थोडीशी जास्त वापरायची आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या आपण बारीक चिरून घेतल्या होत्या त्याही घालून घ्यायच्या आहेत. त्यानंतर लवंग, मिरे आपल्याला घालून घ्यायचे आहेत. अगदी कमी आपण मसाला वापरलेला आहे. आता भिजवलेली डाळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. या खिचडीला मुगाची डाळ घातल्यामुळे छान असा स्वाद येतो. ही डाळ आपण तेलामध्ये छान भाजून घ्यायची आहे. या खिचडीमध्ये आपण कांदा, लसूण, आले अजिबात वापरलेलं नाही आहे. अगदी कमी मसाल्यामध्ये आपण ही खिचडी करणार आहोत. आता तांदूळ आपण घालून घ्यायचा आहे. तेलामध्ये आपण तांदूळ भाजून घ्यायचा आहे. एक पाच मिनटं आपण तांदूळ हा भाजायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. नेहमीच्या पाण्यापेक्षा आपण थोडंसं पाणी यामध्ये जास्त वापरायचं आहे. यामध्येच आता आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. इथे दोन चमचे आपण मीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण तूप घालून घ्यायचं आहे. तुपामुळे आपली खिचडी मऊ होते. तूप घातल्यानंतर आता याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता कुकरच्या आपल्याला शिट्ट्या द्यायच्या आहेत. मऊ अशी ही खिचडी आपली तयार झालेली आहे. याला दह्यासोबत आपण सर्व करू शकता.